आत्ता पण बोलताना मला असं थोडं भरून येत आहे, बट I hope की तुम्ही सगळे समजून घ्याल. तेव्हा मी हे ऐकलं की सर्जरी करावी लागेल, माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसांनी आज video करते. काही गोष्टीच अशा घडल्या मध्यंतरी की मला video करायला बिलकुल जमलं नाही. तसं मी कम्युनिटी पोस्टला वगैरे तुमच्या सगळ्यांबरोबर म्हणजे अपडेट्स तशा देतच होते, पण मी म्हणलं की एक्झॅक्टली क्लिअर काय झालं काय नाही या गोष्टी अशा मेसेजवरती किंवा असं कम्युनिटी पोस्टवरती सांगण्यापेक्षा मी त्याच्यावरती एक व्यवस्थित video करेन, छोटासाच बनवेन अपडेट video आणि तो तुमच्याबरोबर शेअर करेन, ज्याच्याने बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होऊन जातील. सो बेसिकली असं झालं की फेब्रुवारी सत्तावीस तारखेला मी सकाळी सियानाला स्कूलमध्ये सोडून आले आणि त्याच्यानंतर फर्स्ट रिसेस असते, तर फर्स्ट रिसेसनंतर मला शाळेतून फोन आला की तुम्हाला शाळेत यावं लागेल आणि असं असं ती इंज्युअर्ड आहे आणि तुम्ही येऊन चेक करू शकता आणि काय काय गोष्टी झाल्या, कशी पडली वगैरे ते सगळं त्यांनी मला फोनवर सांगितलं. पण ते म्हणाले की म्हणजे तुम्हाला तिला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागेल. तर मी म्हणलं ठीक आहे, मी लगेच येते. सो जशी होते तशी मी स्कूलमध्ये गेले आणि सियानाला घरी घेऊन आले. तेव्हा वाजले होते सकाळचे दहा साडेदहा असे. आणि मग मला मी तिला बघितलं तर तिचा हात पूर्ण दुखत होता आणि त्यांनी पूर्ण असा बांधून ठेवला होता एका कापडानी, क्लॉथनी. तर तिथे फर्स्ट एड करतात स्कूलमध्ये, तिथे नर्स प्रॅक्टिशनर असते, ते मुलांची काळजी घेतात, बेसिक जी केअर करावी लागते ज्याला आपण फर्स्ट एड म्हणतो, तर ते त्यांनी तिथे केलं होतं. सगळं फॉर्ममध्ये लिहिलं होतं कशी पडली, काय झालं वगैरे. आणि ते म्हणले की तुम्ही हिला घरी घेऊन जाऊ शकता. मग मी सियानाच्या क्लासरूममध्ये गेले आणि तिचं सगळं सामान वगैरे एकत्र करून घेऊन आले, कारण की तिला बिलकुल चालता येत नव्हतं, तिचा हात हलत नव्हता आणि सगळं ते बांधून ठेवल्यामुळं मला पण एक्झॅक्टली आतमध्ये काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे ते बघता येत नव्हतं. फक्त त्यांनी मला एवढं सांगितलं की तिचा कदाचित फ्रॅक्चर झालेला असू शकेल आणि तिला काही कुठे खरचटलेलं वगैरे नाही आहे. तर मी म्हणलं ठीक आहे. मी तिला लगेच घेऊन घरी आले आणि चेतनना पण तिथूनच फोन केला की असं असं झालंय आणि मला कदाचित डॉक्टरांकडे जावं लागेल, मी घरी जाऊन परत फोन करते. तर मग घरी येतानाच माझ्या लक्षात आलं की ती थोडंसं सुद्धा गाडीपर्यंत सुद्धा तिला वॉक करायला येत नव्हतं, चालायला जमत नव्हतं, कारण की हात हलला की तिला दुखत होतं. तर मग तर मला कळलंच की हे एक्सरे काढल्याशिवाय काही म्हणजे होणार नाही, एक्सरे तर काढावाच लागेल. सो मग आम्ही गेलो डॉक्टरांकडे अर्जंट केअरमध्ये. इथे तुम्हाला माहितीच आहे डॉक्टरांचं कसं आहे, अपॉइंटमेंट तुम्हाला महिनोन महिने अपॉइंटमेंट एकतर मिळत नाही आणि जेव्हा केव्हा असं काहीतरी इमर्जन्सी होते तर तुम्हाला आयदर इमर्जन्सी रूममध्ये जावं लागतं किंवा अर्जंट केअर म्हणून छोटे छोटे असे प्रत्येक एरियामध्ये क्लिनिक असतं, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर मी म्हटलं की पहिले आपण इथेच क्लिनिकमध्ये जाऊ. सो घेऊन गेलो अर्जंट केअरमध्ये आणि बराच वेळ तिथे थांबलो वगैरे. मग तिचा नंबर आला, मग आम्ही ते एक्सरे वगैरे सगळं केलं. एक्सरे केल्यावरती त्यांनी सांगितलं की आमच्या इथे हे काही होणार नाही, तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आणि एक्सरेत असं दिसतंय की तिचा हात पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे, तर इथे एल्बोला फ्रॅक्चर झालेला आहे. तर ते तर क्लिअरली त्यांनी मला फोटो म्हणजे एक्सरे दाखवला काढल्यानंतर. हे सगळं करण्यामध्ये म्हणजे दुपार उलटून गेली होती आणि तेव्हा मला कळलं की फ्रॅक्चर आहे आणि आता प्लास्टर घालावं लागेल. तर आम्ही म्हणलं चला मग आता तिकडे जाऊ मोठ्या हॉस्पिटलला. मग मी, चेतन, सियाना आम्ही तिघंजणं मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो. तर इथे लहान मुलांचं हॉस्पिटल एकदम वेगळं आहे आणि मोठ्यांचं हॉस्पिटल वेगळं आहे. आणि तिथे आम्ही परत इमर्जन्सी रूममध्येच थांबलो, कारण की आमच्याकडे काही अपॉइंटमेंट वगैरे नव्हतीच. तर मग तिथे थांबलो. मग तिथे आम्हाला रात्रीचे वाजले सात, कारण की एवढं वेटिंग एवढं वेटिंग. त्याच्यामध्ये सियानाला मी पहिले औषध दिलं, म्हणजे त्यांनीच सजेस्ट केलं जिथे पहिल्यांदा गेलेलो, तर त्यांनी तिला औषध वगैरे दिलं. आणि मग त्याच्यानंतर आमचा नंबर आला. सियानाचं परत त्यांनी एक्सरे वगैरे सगळं चेक केलं दुसऱ्या डॉक्टरांनी आणि त्यांनी सांगितलं की तात्पुरती आम्ही तुम्हाला हे एक प्लास्टर घालून देतो, प्लास्टरला इथे कास्ट म्हणतात, तर ते घालून देतो आणि मग तुम्ही जाऊ शकता, घरी जाऊ शकता. आणि त्यानंतर उद्या तुम्हाला फोन येईल की एक्झॅक्टली काय करायला पाहिजे, किंवा डॉक्टरांनी एकदा का रिपोर्ट चेक केल्यानंतर मग ते सांगतील. तर मग घरी आलो आम्ही. त्या दिवशी सियानाला प्रचंड हात दुखत होता, काही जमत नव्हतं. त्या दिवशी मला फिल्मिंग जमली नाही, मला एडिटिंग जमली नाही. त्याच वेळेस मी मेसेज केलेला काही अर्जंट कारणाने मला video पोस्ट करता येणार नाही. पण तेव्हा मला हे माहिती नव्हतं की मला दहा दिवस लागतील पुढचा video पोस्ट करायला, कारण की पुढे काय घडणार आहे हे आपल्याला आधी माहिती नसतं. त्याच्यावरती भरपूर जणांनी वेगवेगळ्या कमेंट केलेल्या, हिचं अर्जंट काम अजून संपलं नाही आहे का, हिचं एवढे दिवस लागतात का, बरे भरपूर म्हणजे लोक कसे असतात ना की न विचार करता, अविचाराने किंवा दुसऱ्यांच्या बाबतीत न कन्सिडरेट होता आपण लगेच असं काहीतरी जजमेंट पास करतो आणि दोन मिनिटात ती कमेंट ते टाईप करतात. पण हे कळत नाही त्यांना की पुढच्या व्यक्ती कशातून जातोय, काय चालू आहे त्याच्या आयुष्यामध्ये. एनिवेज, असे लोक असणारच आणि it is pretty much normal to a influencer or a YouTuber, so I am okay with that, but just wanted to clear, आपण ना खूप फास्ट जजमेंटल होऊन जातो. So we should like at least think twice before you write something or you say something. Anyways, so ते झालं. त्या दिवशी रात्री पूर्ण वेळ माझा तेच तिच्यासोबतच गेला, हात हलू नये, हात एकाच पोझिशनमध्ये राहावा वगैरे हे सगळं. आणि लहान मुलांच्या बाबतीत आपल्याला जास्त केअरफुल राहावं लागतं, कारण की त्यांना एक्झॅक्टली काय झालंय, काय होतंय हे फारसं एक्सप्लेनसुद्धा करता येत नाही. सो ॲज अ पेरेंट तुम्हीच सारखं टेक केअर करत असता, शंभर प्रश्न आपण विचारत असतो की असं होतंय का, हे होतंय का, ते होतंय का. सो माझं सुद्धा तेच चालू होतं. इव्हन चेतनचं सुद्धा, त्यांचं तर ऑफिसही होतं, सो त्यामुळे ते कामातही बिझी होते थोडेफार मध्ये मध्ये.
दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि सकाळी मला फोन आला की असं असं आम्ही सगळेजण सर्जन्स एकत्र बसून आम्ही ती ही केस जी आहे ती डिस्कस केली आणि सियानाचं जे प्लास्टरचं आहे म्हणजे एल्बो तो डिसलोकेटेड आहे. सो नुसतं प्लास्टर घालून हे होणार नाही, ह्याच्यासाठी सर्जरी करायला लागेल. जेव्हा मी हे ऐकलं की सर्जरी करावी लागेल, माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की भारतामध्ये मी लहानाची मोठी झालेली आहे, तिथे कसं असतात या सगळ्या गोष्टी हे मला माहिती आहे, पण america मध्ये सर्जरी वगैरे हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता. तसं बघायला गेलं तर दुसरा तिसरा म्हणू शकतो, कारण की माझं इथे डिलिव्हरी झालेली आहे, सी सेक्शन झालेलं आहे. So but that is totally different. लहान मुलांच्या केसमध्ये खूप जास्त वेगळ्या असतात गोष्टी मेडिकली स्पेसिफिकली, तर त्यामुळं मला पायाखालची जमीनच सरकली. तर त्या दिवशी ॲक्च्युली मी पोस्ट करणार होते video, पण जसंही मी ते ऐकलं मला दुसरं काहीच सुचत नव्हतं. असं होतं ना आपल्याला ॲज अ पॅरेंट की ब्रेन काम करायचं स्टॉप करतो, कारण की डोळ्यासमोर सतत त्याच गोष्टी चालू असतात, विचारांमध्ये पण आपण त्याच गुंतलेलो असतो की कसं होईल काय होईल, तर मग हेच सगळं चालू होतं. सो मी आणि चेतनी शांत बसलो आणि डिसिजन घेतला की हे सियानाच्या फ्युचरसाठी it is very important. आत्ता ती खूप लहान आहे, अजून तिला खूप काय काय आयुष्यामध्ये अचीव्ह करायचं आहे आणि दिस is the time की आत्ता आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. तर डॉक्टरांनी सगळं सांगितलं की ह्या ह्या टेस्ट करायला लागतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला सकाळी इतके इतके वाजता यायला लागेल, असं असं फास्टिंग करावं लागेल, खाता पिता येणार नाही इतके तासासाठी वगैरे वगैरे सगळं झालं. आणि सर्जरी ठरली. तर सियानाची सर्जरी होती सोमवारी सकाळी आणि सर्जरीसाठी मी आणि चेतन आणि सीयू आम्ही तिघंजणं गेलो. सुश्रुत घरी होता, शौर्याचं एवढं काही टेन्शन नव्हतं कारण की त्याचं नेहमीप्रमाणे स्कूल होतं आणि त्याला आणणं सोडणं वगैरे हे काम सुश्रुत करू शकणार होता. सो त्या बाबतीत मी थोडीशी लकी म्हणेन स्वतःला की सुश्रुत आहे म्हणून आम्हाला एवढी हेल्प होते. आणि आम्ही गेलो. दोन दिवस झालेले आहेत आणि आज आता आम्ही परत चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. सो सकाळी सकाळी लवकर आवरून आम्ही आता बाहेर पडलो आहे. इथे आहे सियाना.
हाय.
आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा वाजून चाळीस मिनटं. ऑलमोस्ट आम्ही आलेलो आहोत, म्हणजे एक्झिटलाच आहोत जिथे हॉस्पिटल आहे. आणि आमच्या घरापासून हे हॉस्पिटल भरपूर लांब आहे, यायला एक पंधरा ते वीस मिनटं लागतात, वीस मिनटं तर लागतातच. सो येस, बघू कसं होतंय.
सो सियाना पडली होती शाळेमध्ये गुरुवारी आणि सर्जरी होती सोमवारी आणि तोपर्यंत तिच्या हाताला त्यांनी एक प्लास्टर घातलं होतं जे की टेम्पररी प्लास्टर होतं. तर आपल्याकडं जर भारतामध्ये बघायला गेलं तर लगेच सर्जरी करून घेतात, सगळे डॉक्टर्स वगैरे अवेलेबल असतात, वीकेंडला पण डॉक्टर्स अवेलेबल होऊन जातात, पण इथे तसं होत नाही. तर तिथून पुढे आम्ही मी थोड्या थोड्या गोष्टी फिल्म केलेल्या आहेत, तर तशा मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये शेअर करेन, काही क्लिप्स इथे शेअर करेन, काही क्लिप्स दाखवेन. तर तिथे गेलो, सियाना वॉज सो डिफरंट की म्हणजे मला असं वाटलेलं की ती खूप रडेल, दंगा करेल, कारण की कुठल्याही लहान मुलाला भीती वाटणं साहजिक आहे सर्जरीची वगैरे. पण ती एवढी पण तिने तसं काहीच केलं नाही. I think तिच्या मनाची पूर्ण तयारी झाली होती की जर हात फिक्स करायचा असेल आणि पुढे जाऊन जर का जिम्नॅस्टिक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील, खेळायचं असेल स्पोर्ट्स, तर हे सर्जरी करावीच लागेल. ते तिला तिला पटलं होतं स्वतःला. सो तिने असं काहीच नाही केलं. She was so good. तर ज्या मोमेंटला सियानाला मी पाठवलं तर त्यावेळेस मला एवढं भरून आलेलं, म्हणजे असं कधीच आत्तापर्यंत झालं नव्हतं. This was the first time we were facing this. Even चेतननासुद्धा it was so emotional for us. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे ना असा सपोर्ट नसतो तुम्हाला. म्हणजे आता मी देवाच्या कृपेने माझा भाऊ इथे आहे, सो तो एक सपोर्ट आहे मी म्हणेन. फ्रेंड्स माझे खूप चांगले आहेत, एका फोन केल्यावरती लगेच येतील सगळे. पण एक आपल्या घरच्यांचा, फॅमिलीचा असा जो एक असा मोठ्यांचा एक सपोर्ट असतो ना, तो इथे आम्ही कायमच मिस करतो. असं वाटतं की सगळ्या गोष्टी आपल्यालाच करायच्या आहेत, आपल्याला स्ट्रॉंग राहायचं आहे, आपल्यालाच हे सगळं व्यवस्थित हे पार पाडायचं आहे, हे एक डोक्यामध्ये कायम असतं. सो मी खूप इमोशनल होते, पण मी डोळ्यातून एक अश्रूसुद्धा काढला नाही. आणि सियानाला आम्ही पाठवलं आणि आम्ही वेटिंग एरियामध्ये येऊन बसलो. वेळ लिटरली असा जातच नव्हता, मी कंटिन्युअसली माझं चालू होतं बघणं. आणि इथे ना हॉस्पिटल्समध्ये वगैरे खूप जास्त प्रायव्हसी मेंटेन करतात, तर त्यामुळं कुठेही तुम्हाला म्हणजे हॉस्पिटलमध्ये तुमचं नाव दिसणार नाही, तुम्हाला एक नंबर दिला जातो, तर त्यामुळे तो नंबरच तुम्ही फॉलो करायचा असतो, म्हणजे तेच तुमचं आयडेंटिटी असं म्हणून. म्हणजे रूल्स भरपूर वेगळे आहेत, तुम्ही जास्त फिल्म करू शकत नाही, कारण की इतर लोकांची जी इतर पेशंट्स आहेत त्यांची प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला जितकं जमतं तितकं मी फिल्म केलं आणि त्यावेळेस माझी ती कंडिशन पण नव्हती ॲक्च्युली व्लॉग्स वगैरे बनवण्याची. सो त्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि नाईंटी मिनिट्स होती सर्जरी, तर ती झाली कंप्लीट आणि सगळं व्यवस्थित झालं ऑपरेशन वगैरे. आणि त्यानंतर जेव्हा मी सियानाला बघितलं तर ती झोपेतच होती, तिला काही कळत नव्हतं, पण तिने मला गेल्या गेल्या हात पकडला माझा, म्हणजे मी तिचा हात पहिले पकडला खरं तर, म्हणजे मी तिचा हात असा पकडला आणि तिने असा पकडला. मला इतकं भारी वाटलं, म्हणजे मी I cannot express those moments as a mother. आत्ता पण बोलताना मला असं थोडं भरून येतं आहे, बट I hope की तुम्ही सगळे समजून घ्याल.
बट येस, त्याच्यानंतर अर्धा एक तासांनी म्हणजे तिला पूर्ण जाग आली आणि मग म्हणजे त्यावेळेस तिला बोलायचं वगैरे काही फारसं सुचतच नव्हतं. बट एवढं ती म्हणत होती की मला घरी जायचं आहे, मला घरी जायचं आहे. तर मग येस, त्याच्यानंतर थोड्या वेळा त्यांनी अंडर ऑब्झर्वेशन वगैरे ठेवतातच कुठली पण सर्जरी झाल्यानंतर, तर ते सगळं झालं. आणि संध्याकाळपर्यंत ते म्हणले की तुम्हाला घरी जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, कारण की सगळं नॉर्मल आहे आणि जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. तर आम्ही मग फर्स्ट ऑप्शनच सिलेक्ट केला. आम्ही म्हणलं की आम्ही घरी जातो आणि काही लागलं तर सांगतो, कारण की प्लास्टर वगैरे फुल घातलेलंच होतं पूर्ण हाताला, राईट हँडला. तर घरी आलो आम्ही आणि मग त्या रात्री मात्र सियानाला त्रास झाला, कारण की औषधं दिली होती त्यावेळेस तिला एवढं ते पेनचं वगैरे कळत नव्हतं. पण जसंही आम्ही घरी आलो तर ते औषधाचा असर सगळा कमी झाला आणि त्यानंतर तिला प्रचंड दुखत होतं. मी पूर्ण वेळ तिच्याबरोबर जागी होते, मी आणि चेतन आम्ही दोघंसुद्धा. आणि ह्या सगळ्यात मी सांगायचं विसरले की तिचा राईट हँड फ्रॅक्चर म्हणजे डिस्लोकेट झालेला एल्बो. सो स्वतःचं स्वतः काहीच करता येत नाही ना, काही लिहिता येतंय, कलरिंग करता येते, क्राफ्ट करता येते ना जेवता येतंय. आणि लहान मूल म्हणल्यावरती ह्याची सगळ्याची ॲडजस्ट व्हायला किंवा अंडरस्टँडिंग व्हायला की ओके आता थोडे दिवस मला हा हात वापरता येणार नाही आहे, हे समजून घेण्याला पण एक टाईम जातो. तर असाच तो टाईम होता पहिले पाच सहा दिवसाचा. मी सगळी कामं तिची करत होते आणि हळूहळू माझ्यावरती हा पण टास्क होता की तिला तिची तिची कामं थोडी थोडी करायला दुसऱ्या हाताने शिकवायची. सो ते सुद्धा साईड बाय साईड चालू होतं. सो पहिले पाच दिवस सर्जरीनंतरचे माझा हात सगळं हे चालू होतं. आणि आता लास्ट टू डेजमध्ये सियाना बऱ्याचशा गोष्टी परत आपल्या आपल्या करायला लागली आहे, म्हणजे लेफ्ट हँडनी, पण ती स्वतःचं स्वतः मॅनेज करायचा प्रयत्न करते. आणि आता आमची परत अपॉइंटमेंटसुद्धा असणार आहे डॉक्टरांकडे, सो तेव्हा पण डॉक्टर ओके करतील बऱ्याचशा गोष्टी. तर बघूया आता, we are looking forward to it. पण ह्या सगळ्या गोष्टी घडल्या मागच्या सात आठ दिवसांमध्ये आणि माझी ती कंडिशनच नव्हती. ॲज अ मदर आपण कायम आपल्या मुलांनाच पहिली प्रायोरिटी देतो आणि दिलीच पाहिजे, आणि मी पण देते. So this is the thing की त्यामुळं व्लॉग्स मला पोस्ट करणं झालं नाही. खूप जणांनी खूप आपलेपणाने प्रश्न विचारले होते, मेसेज केले होते, ईमेल्स पण आले होते की स्नेहा काय झालं, का एवढे दिवस तर तू कधीच असं पोस्ट केलं नाही video, असं झालं नाही आहे, तर आता काय झालं, तुम्ही बरे आहात का, ठीक आहात का? तर मी तेव्हा पण हेच सगळ्यांना सांगत होते की म्हणजे काही गोष्टी असतात ज्याची टॉप प्रायोरिटी असते आपल्या आयुष्यामध्ये, आणि सगळ्यात आधी माझ्यासाठी माझी फॅमिली, माझी मुलं टॉप प्रायोरिटीवरती आहेत. तर त्यामुळं येस, लास्ट टेन डेज मी नाही video पोस्ट करू शकले. तर बघूया कसं सगळ्या गोष्टी मॅनेज होतात ते. अजूनही तिने स्कूल स्टार्ट केलं नाही आहे, पण मला असं वाटतं आहे की आता मी आठवड्यातून ॲटलिस्ट तीन video पोस्ट करण्यासाठी तरी म्हणजे रेडी आहे. मला असं वाटते ते जमेल मला. आणि जर का सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज झाल्या तर नक्कीच मी आठवड्यातून पाच व्हिडिओसुद्धा पोस्ट करेन काही दिवसांसाठी. नंतर परत जे काही रेग्युलर आपलं रुटीन असेल ते स्टार्ट करेनच. पण येस, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. खूप जणांचे खूप कमेंट्स असतात की तू फार सुट्ट्या घेतेस वगैरे हे ते, तर मी परत तेच सांगेन की this is my life आणि making videos is my passion. So it's not that की I have to post every single day. कधीतरी असं होणार की मी जास्त video पोस्ट करेन मे बी, कधी कधी असं होईल की मला नाही जमणार video पोस्ट करायला. अँड वन मोर थिंग की it's not that की माझं फक्त यूट्यूबच आहे. There are so many things going around and sometimes you are not vocal about them, म्हणजे you keep it to yourself. So अशा पण काही गोष्टी असतात, राईट? सो त्यामुळं प्लीज समजून घ्या. मला जितकं पॉसिबल होतं आहे तितक्या गोष्टी मी कायमच शेअर करत राहीन आणि नवीन नवीन काहीतरी शेअर करायचा प्रयत्न करत राहीन. ज्यांचा मला सपोर्ट आहे आणि जे माझ्यासाठी खूप छान छान कमेंट्स करतात आणि आतुरतेने आपल्या या व्हिडिओजची वाट बघत असतात, त्या सगळ्यांसाठी खूप खूप thank you. लवकरच सियानासुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आत्ता ती झोपली ॲक्च्युली, रेस्ट करते. सो येत्या व्हिडिओमध्ये तुम्ही तिला बघालच विथ प्लॅस्टर. बट आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.